भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना त्यांच्याच मतदारसंघातून पळ काढावा लागल्याची घटना घडली आहे. गिरीश महाजन आपल्या जामनेर मतदारसंघातील एका गावात गेले असता काही तरुणांनी त्यांना गराडा घातला. गिरीश महाजनांना गावातील रस्त्यांच्या विकासाबद्दल प्रश्न विचारला, परंतु महाजन यांनी त्या गावातून पळ काढल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेचा विषय ठरला आहे. जामनेर तालुक्यातील लिहा तांडा येथे भंडाऱ्यानिमित्ताने गिरीश महाजन आले असता त्यांना गावातील काही तरुणांनी गराडा घातला. यावेळी गेल्या तीस वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत, तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरवस्था का, असे विचारले असता मंत्री महोदयांनी ग्रामस्थांना प्रश्नाचे उत्तर न देता तेथून पळ काढला. अत्यंत गलिच्छ रस्त्यावरून गिरीश महाजन मोटरसायकलवरून जात असतानाचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.